चारित्र्याच्या संशयावरून पत्नी शिलवंती पिंटू पाटील वय वर्ष तीस राहणार राजर्षी शाहूनगर विजयनगर SANGLI हिचा बांबूने मारून खून केल्याप्रकरणी अटक केलेल्या पती पिंटू पाटील याला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. पिंटू पाटील मूळ राहणार हुलजंती, सध्या राहणार राजर्षी शाहूनगर हा चारित्र्याच्या संशयावरून पत्नी शिलवंती हिच्याशी सतत वाद घालत होता. अशातच शिलवंती ही दिनांक तेरा जून रोजी घर सोडून निघून गेली. त्यानंतर ती शनिवारी दिनांक एकवीस रोजी घराकडे परत आली. त्यानंतर दोघांमध्ये भांडण सुरूच होते. बुधवारी रात्री पिंटू आणि शिलवंती यांच्यात पुन्हा संशयावरून जोरदार वादावादी झाली. त्यानंतर शिलवंती झोपल्यानंतर झोपेतच तिच्या डोक्यावर आणि कपाळावर बांबूने मारून खून केला. त्यानंतर पहाटेच्या सुमारास दोन्ही मुलांना घेऊन तो पसार झाला. खुनाचा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी पिंटूच्या शोधासाठी पथक पाठवले. तोपर्यंत त्याने दोन्ही मुलांना मंगळवेढा परिसरात बहिणीकडे सोपवले होते. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या अंत्रोळी तालुका मंगळवेढे येथे त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर संजयनगर पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी शुक्रवारी पिंटूला न्यायालयासमोर हजर केले तेव्हा सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.